जय महाराष्ट्र. मी सचिन मोहिते, शिवसेना जिल्हा प्रमुख, सातारा जिल्हा. जण एक तक्रार दाखल केली होती आम्ही. ती तक्रार दाखल केली होती आम्ही तलाठी आणि या विभागाचे मंडल मंडल अधिकारी यांच्याकडे. तक्रार अशी होती की वेदना लेक परिसरामध्ये सत्तर नंबरचा क्षेत्र माहुली क्षेत्र महाबळेश्वर याच्यामध्ये सत्तर नंबरचा जो गट आहे या गटामध्ये अवैध पद्धतीनं उत्खनन मोठ्या स्वरूपात सुरू आहे अशी ती बातमी ह्यांनी सांगितल्यानंतर आम्ही आधी प्रत्यक्ष खात्री करायला या ठिकाणी आलो. जागेवर येऊन बघतो तर प्रचंड मोठा धक्का आम्हाला लोकांना बसलेला आहे या ठिकाणी. हे दिसतंय असा प्रकार नाही, हा डेव्हलपमेंटचा प्रकार नाही, हा शेतीसाठी केलेला प्रकार नाही. हा प्रकार आहे पुढे जागा एने केलेला प्लॉट आहे, त्याच्या मागच्या बाजूला शेतीचा प्लॉट आहे. तर एन ए प्रॉपर्टीमधनं वरती रस्ता काढून तो शेती प्रॉपर्टीला कसा देता येईल यासाठी केलेला हा कारभार आहे. आणि जेव्हा प्रत्यक्ष जागेवर गेलो तेव्हा तर याच्यापेक्षा मोठा धक्का बसला की जो गट किमान एकर दीड एकरच्या वरचा गट नंबर आहे त्या गटामध्ये असणाऱ्या प्रत्येक खातेदार निहाय तिथं कंपाऊंड मारले गेलेले आहेत. कृषी विभागाच्या हद्दीमध्ये कृषी कृषीच्या क्षेत्रामध्ये कंपाऊंड मारले गेले आणि ते प्लॉट मोकळे करून शेकडो झाडांची त्या ठिकाणी कत्तल करून झुडपी जंगल तर गायब केलेलंच आहे, पण मोठी झाडं तोड करून मोठमोठे कंपाऊंड मारलेत कृषी जागेमध्ये. आणि हे जे समोर दिसतंय आपल्याला हे निव्वळ मात्र नुसतं तोंड आहे, त्याचा रस्ता तयार केलेला आहे आणि तो रस्ता त्या जागेना देऊन मागे जे कंपाऊंड मारलेत त्या कंपाऊंडमध्ये भविष्यामध्ये कमर्शियल वापर, खाजगी वापर या सगळ्यासाठी वापर केला जाणार होता. महाबळेश्वराचे काय लचके तोडायचा कार्यक्रम चाललाय का? प्रशासन याच्यावर काय कारवाई करणार आहे का नाही? महसूलचे प्रमुख जिल्हाधिकारी आहेत, प्रांत आहेत, तहसीलदार आहेत, सर्कल आहेत, तलाठी आहेत, हे सगळे नेमलेच नाहीत. मग यांच्या देखत हे सगळे प्रकार घडतायत कसे? महाबळेश्वर इको सेन्सिटिव्ह आहे, महाबळेश्वरात जलसेच भविष्यात हे प्रकार जर थांबले नाहीत तर महाबळेश्वर महाबळेश्वर राहील का? आज जागतिक तापमान कुठं वाढत चाललंय, लोक कुठेतरी निवारा शोधायला इथं येतात, पण हे धनदांडगे लोक आहेत जे मागं ज्यांची नावं आहेत सातबाऱ्यावर, ह्यातला एकही स्थानिक नाही, हे सगळे बाहेरून आलेत. पैशाच्या ताकदीवर काही करता येतं. या मगरूर असणाऱ्या लोकांचे हे कारनामे आहेत. याला जर प्रशासनानं खीळ दिली नाही तर वेळ प्रसंगी तहसील कार्यालयावर मोठा मोर्चा आम्हाला काढावा लागेल.
कार्यालयाकडून ज्या व्यक्तीनं शेतीच्या कारणासाठी जी परवानगी घेतलेली आहे जमीन सपाटी करण्यासाठी, त्या घेतलेल्या परवानगीचा दुरुपयोग करून एक वेगळाच त्याचा हेतू साध्य करण्याचा प्रयत्न केलेला या भयंकर मोठ्या प्रमाणात केलेल्या उत्खननावरून आणि येथे असलेली जी विविध प्रकारची झाडं आहेत ही जे सी बीच्या साह्यानं, कारण जे सी बी हा भयंकर ताकदीचा यंत्र आहे आणि त्या यंत्राने अशी छोटी छोटी झाडं ही सहज उखडून निघू शकतात आणि तहसीलदार प्रशासनाची दिशाभूल करून धुळफेक करून ती परवानगी घेऊन या ठिकाणी या सर्वे नंबर सत्तरमध्ये क्षेत्र महाबळेश्वरच्या परिसरात चुकीच्या पद्धतीनं आणि इको सेन्सिटिव्ह झोन पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील भागात हा नंगानाच पर्यावरणाची लचके तोडायला लावलेले आहेत आणि याला नेमकं खतपाणी कोण घालतंय अशा लोकांचा शोध या प्रशासनानंच घ्यावा आणि या अशा धनदांडग्या लोकांना आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या लोकांवर तहसीलदार मॅडम, जिल्हाधिकारी सातारा यांनी वेळीच कारवाई करावी.